Saoner police स्टेशनचे ठाणेदार मारुती मुळक यांना कोणी फोन करून माहिती दिली की WCL Saoner येथे एका माकडाला विजेचा धक्का बसला आहे आणि तो बेशुद्ध झाल्याची माहिती दिली. तर ठाणेदार यांनी तात्काळ येथील सामाजिक कार्यकर्ते हितेश बनसोड यांच्याकडे मदत मागितली. हितज्योती फाउंडेशनला माहिती मिळताच पथक घटनास्थळी गेले व घटनेचा योग्य तपास केला असता विजेच्या खांबाला विजेचा धक्का लागल्याने एक माकड बेशुद्ध अवस्थेत पडलेले आढळून आले. त्याला प्राथमिक उपचारासाठी Saoner येथे नेण्यात आले. माकडावर प्राथमिक उपचार करून वनरक्षक पंकज लामसे यांना देऊन माणुसकी दाखवून पुढील उपचारासाठी वनविभागाचे वनरक्षक पंकज लामसे, बंडू सोनटक्के, चालक पंकज कोल्हे यांच्या स्वाधीन केले. त्याने एका मोकाट प्राण्याचा जीव वाचवण्याची माणुसकी दाखवली. रुग्णवाहिका लोकांना जीवनदान देण्याचे काम करते, मात्र हितेश बनसोड यांची रुग्णवाहिका एका भटक्या प्राण्याचा जीव वाचवण्यासाठी धावली. तेव्हापासून परिसरातील नागरिकांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यांच्या व पोलीस ठाण्याच्या तत्परतेमुळे जखमी माकडाला जीवनदान मिळाले. याप्रसंगी बोलताना समाजसेवक हितेश बनसोड म्हणाले की वन्यप्राणी, पक्षी यांचाही जंगल व पर्यावरणाच्या रक्षणात महत्त्वाचा वाटा असून त्यांचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. सृष्टीचे चक्र सुरू ठेवण्यासाठी वन्यजीवांचे संरक्षण करणे आवश्यक आहे. पुरातन काळापासून माकडांना देवाचे स्थान दिले आहे आणि आज हितज्योती फाउंडेशन आणि त्यांची टीम एका मुक्या प्राण्यांचे प्राण वाचवण्यासाठी सदैव तत्पर राहील असे सांगितले. Piyush Jinjuwadia, Vidarbha news, Saoner.